नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वामी महाराजांच्या सहवासात सामील होते तेव्हा स्वामी सर्वप्रथम त्या व्यक्तीला शांत राहण्यास सांगायचे. कुठल्याही समस्येवर शांत राहणे हाच त्या समस्येचा उपाय आहे असे स्वामी नेहमी म्हणायचे. आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट धावपळ आहे, त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमचा तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते. यामुळे तुमचे मन शांत होते, रागावर नियंत्रण राहते आणि तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या प्रसंगी आपण शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे, त्याचबरोबर शांत राहून आपल्यात कोणता बदल होऊ शकतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलावतात आणि म्हणतात, उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर राहावे. प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का, पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येक जण रात्री योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरुजींकडे परत येतात. गुरु म्हणतात, आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे. गुरु म्हणतात, दहा प्रसंग जेथे मौन राहणे फायदेशीर आणि बोलणे हानिकारक आहे. गुरु म्हणतात की या दहा प्रसंगी तुम्ही शांत झालात म्हणजे शांत राहिलात तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल. तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल सुरू होतील. जास्त बोलणे किंवा गप्प बसणे ही चांगली गोष्ट नाही. अति पाऊस किंवा सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात. तसेच विनाकारण बोलल्यानेही खूप नुकसान होते. गुरु म्हणतात की हा पहिला प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्याशिवाय बोलू नये. गुरु म्हणाले, जर तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेलेच बरे. शांत बसल्याने मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते. बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती असते. तुम्ही काहीही तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोललात तर तिथे तुमची खिल्लीही उडवली जाऊ शकते. तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांचा तुमच्यावरील विश्वास उडेल. म्हणून अशा ठिकाणी शांत राहा जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही. बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात. काय बोलावे तेच कळत नाही, पण तरीही ते बोलत राहतात आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात. तुम्हाला त्याबद्दल चांगले ज्ञान असल्याशिवाय, त्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय तेथे बोलू नये. त्यामुळे तिथे गप्प राहण्यातच शहाणपण आहे. गुरु म्हणाले, दुसरा प्रसंग जिथे मौन राहावे, तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील तर त्यांना शब्दाने दुखवू नका. त्यामुळे तिथे शांत बसावे. दुर्बल व्यक्तीबद्दल काहीही बोलून तुम्ही महान होऊ शकत नाही. कमकुवत व्यक्तीला साथ देण्यात तुम्ही महान व्हाल. अनेक वेळा असे घडते की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे, ती तुम्हाला काही बोलणार नाही.
पण तुम्ही त्याच्या डोळ्यात नेहमी राहताल. हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाईल, तेव्हा तो नक्कीच परतफेड करेल. एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही. जर तुम्हाला महान व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान लोकांचा आदर करायला शिकले पाहिजे आणि त्याचवेळी मोठ्या लोकांचाही आदर करायला हवा. लोकांना असे वाटते की उठपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर तो मोठा होईल, तर ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडत राहाल. गुरु पुढे म्हणाले, शिष्यानो जेव्हा बोलतात तेव्हा आदराने बोला, जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल. बोलताना भाऊ, ताई, काका, मित्र इत्यादी शब्द वापरा. यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्ती व्हाल. गुरु पुढे म्हणाले, तिसरा प्रसंग जिथे व्यक्तीने गप्प राहणे चांगले. जेव्हा तुमच्या जवळची किंवा तुमची खास व्यक्ती तुमच्यावर रागावते, तुमचा अपमान करत असते, तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा. जर तुम्ही बरोबरीचे असाल तर त्याची अजिबात माफी मागू नका आणि गप्प राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. तो स्वतः तुमची माफी मागतो जेव्हा त्याला त्याची चूक कळेल. गुरु पुढे म्हणतात की जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागावला असेल आणि त्यावेळी तुम्ही शांत असाल तर त्यात आदराचे लक्षण आहे. यावेळी कोणीही लहान किंवा मोठा नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तिथून निघून जाऊ शकता किंवा गप राहा. राग व्यक्त केल्याने नेहमी तुमचे नाते बिघडेल. नेहमी रागावल्याने राग व्यक्त करणाऱ्या व्यक्तीचे नुकसान होते. गुरु पुढे सांगतात की एकदा एक साप जंगलातून पळून एका राजाच्या घरी पोहोचला. लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करतात. तेव्हा तो साप खूप संतापतो आणि घरात पडलेल्या एका तलवारीला गुंडाळण्यास सुरुवात करतो. त्यामुळे हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर कापले जाते. त्याचप्रमाणे आपला रागही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत राहतो. रागाचा शेवट ध्यानाने होतो. जर तुम्ही दररोज ध्यानाला बसलात तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील. गुरु पुढे म्हणतात की हाच मार्ग आहे, तू दररोज ध्यानाचा सराव कर. यामुळे राग वाढवणारे शरीरातील सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील, ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल. पण एक मार्ग असाही आहे की जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता का, माझा राग योग्य आहे की नाही, तिथे बोलायचे की नाही. जेव्हा तुम्ही स्वतः याचे असे आकलन करू शकाल मग तुम्हालाच कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा, तिथून निघून जा, तुमचे मन शांत होईल. गुरु म्हणाले, चौथा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे, जिथे तुमचा त्या मुद्द्याशी संबंध नाही. जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नसेल तर तुम्ही तिथे गप्प बसणे आवश्यक आहे. तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोललात तर समोरच्याचा तुमच्यावर विश्वास राहणार नाही. यात फक्त आणि फक्त तुमचं नुकसान आहे. दोन लोकांच्या वादात अडकू नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तिथे जा, जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलावत नाही.
तोपर्यंत एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा वादात हस्तक्षेप करू नये. गुरु सांगतात की दहा प्रसंगांपैकी पाचवा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे. तुमच्या बोलण्याने कुणाचेही नुकसान होऊ नये. जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे. एखाद्याच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल वाईट बोलल्याने तुम्हीच वाईट व्हाल. जे सहज नष्ट होऊ शकते ते शब्दाने मोठे करू नका. ओरडून न बोलता हळू बोलण्याचा प्रयत्न करत राहावे. जर तुम्ही ओरडल्याशिवाय काहीही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणेच हिताचे आहे. जास्त बोलण्याने नेहमी गोष्टी बिघडतात. कधीकधी खूप मोठ्याने बोलल्यामुळे नाती तुटतात. त्यामुळे तुमच्या आवाजात गोडवा आणा. तुमच्या शब्दांनी तुमच्या मित्राचे नुकसान होऊ नये. कधी कधी आपण मित्रांसोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होणार नाही याची काळजी घ्या. विनोद नेहमी शब्दांच्या अर्थामध्ये ठेवा. जिथे कोणी शब्दांनी दुखावले जाते तिथे गप्प बसा. जास्त बोलल्याने नेहमीच नुकसान होते. एखाद्याच्या बोलण्याने दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू नये. तुमच्या बोलल्याने दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला धक्का बसत असेल तर तुम्ही गप्प बसावे. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या समोर नसते तेव्हा तिसऱ्या व्यक्तीसमोर त्या व्यक्तीबद्दल वाईट शब्द बोलू नका. गुरु म्हणतात सहावा प्रसंग जिथे मौन राहावे. जेव्हा कोणी कोणाचे वाईट करत असेल, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या समोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून फक्त ऐकून घ्या. आपले मत व्यक्त करू नये, कारण जो आज तुमच्या समोर त्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतो तो उद्या तुमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलू शकतो. तुम्ही काही बोलला तर नितेश शास्त्रानुसार जो माणूस तोंड बंद ठेवतो आणि हुशारीने काम करतो तो शहाणा असतो. विनाकारण बोलणे, कोणाबद्दल बोलणे चुकीचे आहे. कधी कधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यातच शहाणपणा असतो. गुरु पुढे म्हणतात की दहापैकी सातवा प्रसंग म्हणजे जिथे माणसाने मौन बाळगावे. जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या भावना, दुःख किंवा त्रास शब्दात समजत नाही, जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावना किंवा दुःख किंवा तुम्हाला भेडसावत असलेली समस्या समजू शकत नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही किंवा तुमचे म्हणणे लक्ष देऊन ऐकत नाही, त्यावेळी अशा व्यक्ती समोर गप्प बसावे. कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःखाची पर्वा नसते. अशा लोकांना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे ते सांगू नये. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुम्ही काय करत आहात ते समजू शकत नाही, तुमच्या भावना समजू शकत नाही, त्यामुळे तिथे बोलू नये, कारण अशा वेळी तुमचाच विनोद बनेल. जेव्हा तुम्हाला वाटू लागते की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेत आहे, तुम्ही जे बोलत आहात ते नीट ऐकत आहे, तरच तुम्ही त्याला तुमच्या मनातले सांगावे.
गुरु म्हणतात की आठवा प्रसंग जिथे तुम्ही मौन ठेवावे. जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख व्यक्त करते, जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर याचा अर्थ असा होतो की तो तुम्हाला स्वतः समजतो. अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत राहा आणि त्याच्या वेदना किंवा समस्या ऐका. त्याचे दुःख किंवा समस्या इतर कोणाला सांगू नका. तो हे यासाठी सांगत नाही की त्याचे प्रश्न सुटतील, उलट तो यासाठी सांगत आहे जेणेकरून त्याची वेदना कमी व्हावी. गोष्टी सांगितल्याने वेदना कमी होतात. तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत असेल कारण त्याला वाटते की तुम्ही त्याचा मुद्दा समजून घेत आहात. शेअर केल्याने दुःख कमी होते. म्हणून जेव्हा कोणी आपले दुःख तुमच्या समोर व्यक्त करते तेव्हा तुम्ही शांत राहून त्याचे ऐकून घ्या. त्यामुळे त्याचा त्रास कमी होतो, त्याच्या मनावरील ओझे हलके होते. गुरु पुढे म्हणतात की दहापैकी नववे जिथे तुम्ही शांत राहावे. जिथे दुष्ट स्वभावाची लोक राहतात आणि शिव्या देत असतात तिकडे जाऊ नका. अशा ठिकाणी शांत राहा म्हणजे तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा. कारण ज्यांची जीभ वाईट असते ते दुष्ट स्वभावाचे असतात. अशा वेळी तुम्ही त्यांना समजू शकत नाही. जेव्हा त्याचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हा तो तुमचे ऐकेल. त्यामुळे जिथे दुष्ट स्वभावाची लोक तुमचे ऐकत नाहीत अशा ठिकाणी बोलू नये. गुरु सांगतात की दहावा प्रसंग जिथे तुम्ही शांत व्हावे. तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका. बरेचदा असे घडते की काही लोक ज्यांना खूप लवकर यश मिळते ते सर्वत्र आपल्या यशाबद्दल बढाई मारू लागतात. अशा स्थितीत काय होते की तुमच्या यशाने अनेकांना आनंद होत नाही. जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर बढाई मारत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा सर्वांना कळेल की तुम्ही यशस्वी झाला आहात. बढाई मारल्याने तुमचेच नुकसान होईल. एवढे बोलून गुरु म्हणाले, शिष्यानो आज एवढेच. जर तुम्ही सर्वांनी माझ्या या दहा गोष्टी तुमच्या आयुष्यात अंगीकारल्या तर तुम्ही सर्व समस्यांपासून बऱ्याच अंशी वाचाल. इथून निघून गेल्यावर माझे हे शब्द तुमच्या आयुष्यात आशीर्वादापेक्षा कमी नाहीत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून बरेच काही शिकला असाल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण.